तुम्ही तर म्हणाला होतात की आज देतो म्हणून.
अं, हो काका, बरोबर आहे, पण सणासुदीचे दिवस आहेत, तर सगळे कारागीर गावी गेले, मी तरी काय करू. पण अं, परवा मिळेल ना शंभर टक्के, मी स्वतः आणून देतो.
आजोबा, चष्मा मिळाला? आई घरी मोदक करतेय, मी भरपूर खाणार आहे आणि मला खूप मज्जा येणार आहे उद्या. ऐकून तर घ्या.
हॅलो.
हॅलो, हां काका नमस्कार, संजय बोलतोय.
हां.
अ, झालंय ना सगळे रेडी आहे ना व्यवस्थित? अ, मी येतोय हा चार वाजता.
हो हो, या तुम्ही या.
हां ठीक आहे.
फक्त नजर तर उघडायची आहे ना, मी करतो मदत.
हात थरथरत असले तरी गेले अठ्ठेचाळीस वर्ष मी तुझी सेवा करतोय आणि तरीही तू माझी परीक्षा घेतोयस.
आईने मोदक पाठवलेत, खाऊन तर बघा. काका, प्लीज आजोबांचा चष्मा द्या ना हो.
अरे मगाशी सांगितलं ना त्यांना, अजून दुरुस्त होऊन आला नाही माझ्याकडे, अचानक कसं देणार असं?
काका,
हम्म.
माझी आई म्हणते बाप्पाचा प्रसाद खाल्ला ना की काही होऊ शकतं.
हो.
खरंच?
बर.
खाऊन तर बघा.
मस्त आहे.
सर, अं, जोशी काकांचा चष्मा आणलाय बरं का.
हा.
बोललं होतं ना, काहीही होऊ शकतं.
कुठल्या रूपात येतो आणि क्षणात उघडतो नजर, अनुभव देतो न शिकवता अध्यात्माचं भजन. देवासारखी धावून येतात विश्वासाची नाती, आपुलकीची माया म्हणजेच कृपा आहे त्याची.